हम्म. अप्रतिम, खूपच भारी आहे. हा आमरस मी एक पाच सहा वाट्या आरामात खाऊ शकते. हॅलो, मी मुक्ता आणि कुटुंबासोबत उन्हाळ्याच्या सुट्टीची धमाल करण्यासाठी ratnagiri जिल्ह्यातील हे सुंदर ठिकाण सुचवते, जिथे एका बाजूला विस्तीर्ण समुद्रकिनारा आहे आणि दुसऱ्या बाजूला टेकडीवर आंब्याच्या बागा आहेत. पहिल्या दिवशी मी ganeshgule गावातील समुद्रकिनाऱ्याजवळ असणाऱ्या Villa Mangoes and Seashells या हेरिटेज होमस्टेमध्ये चेक इन केलं. राहण्यासाठी लक्झरी आणि कम्फर्टेबल अशा सुंदर रूम्स आहेत. ही वरची रूम माझी होती, ज्याला अटॅच हा छानसा ॲटिक आहे. दुपारी जेवण झाल्यावर विश्रांती घेऊन संध्याकाळी किनाऱ्यावर गेले. मस्त वेळ घालवला तिथे. दुसऱ्या दिवशी सकाळी मग रानमेवा गोळा करायला आंब्याच्या बागेत गेले. बघता बघता बास्केट अशी रानमेव्याने भरली. जेवणासाठी याच रानमेव्यापासून बनलेल्या पदार्थांची थाळी समोर आली. आंबट गोड चटपटीत कैरीची कढी आहे, अफलातून झाली आहे. फणसाच्या गऱ्यांची भाजी, आमरस, मसाला काजू सगळेच पदार्थ कमाल होते चवीला. संध्याकाळी जवळच्या टेकडीवर जाऊन मस्त सूर्यास्त बघितला आणि रात्री अंगणात गार वाऱ्यात निवांत झोपून तारे बघितले. इथले कॉन्टॅक्ट डिटेल्स खाली आहेत.